वंदे मातरम. आदेश माझा या सेवन जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. आदेश माझा या सेवन जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा.
भारत मातेला वंदन करून आनंद गुरुकुल सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचे विद्यार्थी महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी निमित्त दिन सादर कर सादर करतोय एक पथनाट्य, ज्याचं नाव आहे शिक्षणाचा महामेरू
महात्मा ज्योतिबा फुले.
शिक्षणाचा महामेरू
महात्मा ज्योतिबा फुले.
शिक्षणाचा महामेरू.
महात्मा ज्योतिबा फुले.
हाच विचार सर्वसामान्य माणसांच्या मनात रुजवणारे आणि शिक्षणाच्या वाटेवरून नेणारे कोण होते?
महात्मा ज्योतिबा फुले.
कोण होते?
महात्मा ज्योतिबा फुले.
कोण होते?
महात्मा ज्योतिबा फुले. हम भी नकटे, तुम भी नकटे, सब नकटों का मेला है. हमसे जो नकटा है वो भी उनका चेला है.
अरे बाबा, जरा इतका तू सांग तर बरं होईल.
सांगतो सांगतो, समजा कटून सांगतो.
या देशाचा कणा कोण?
शेतकरी.
इथली अर्थव्यवस्था कुणाच्या जीवावर चालते?
शेतकऱ्याच्या.
म्हणूनच महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांच्या आसू म्हणून कोणाचे दुःख मांडली?
शेतकऱ्याची. मग मला सांगा, आजचा आमचा हा शेतकरी सुखी आहे का?
नाही.
या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारे सरकार त्यांचे विचार करते का?
नाही.
घर कर्ज
चार टक्के,
दोन टक्के, पाच टक्के,
गोल्ड लोन
शेती कर्ज
पंधरा टक्के.
अरे थांबा थांबा थांबा, तुम्हाला कळालं का? तुम्हाला कळालं का ही केवढी तफावत?
म्हणूनच शेतकऱ्यांचे दुःख मांडणारे कोण होते?
महात्मा ज्योतिबा फुले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असे म्हणतात, अ, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणतो पिल तो गुरकुल्याशिवाय राहील काय?
नाही.
म्हणूनच मुलींना शिक्षणाची पहिली सोय करून देणारे पहिले महात्मा कोण होते?
महात्मा ज्योतिबा फुले.
जीवनामध्ये शिक्षण महत्वाचे आहे हे सांगताना ते म्हणतात,
विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका विद्येने केले.
त्यांना अपमान सहन करावा लागला पण
शिक्षण थांबले नाही.
ज्यांना विरोध करण्यात आला पण
शिक्षण थांबले नाही.
ज्यांच्यावर मारेकरी घालण्यात आले पण
शिक्षण थांबले नाही.
ज्यांच्यावर चिखलांडी फेकण्यात आली पण
शिक्षण थांबले नाही.
ज्यांच्यामुळे शिकली दिन दुबळ्यांची मुले.
ज्यांच्यामुळे शिकली दिन दुबळ्यांची मुले.
ज्यांच्यामुळे शिकले दिन दुबळ्यांची मुले.
ज्यांच्यामुळे शिकली दिन दुबळ्यांची मुले.
तोच ज्ञानाचा रे दाता.
तोच ज्ञानाचा रे दाता.
तोच ज्ञानाचा रे दाता.
तोच ज्ञानाचा रे दाता.
महात्मा ज्योतिबा फुले.
महात्मा ज्योतिबा फुले.
महात्मा ज्योतिबा फुले.
महात्मा ज्योतिबा फुले.
म्हणूनच अशा या महापुरुषास आनंद गुरुकुल सैनिकी पॅटर्न निवास शाळेतर्फे त्रिवार अभिवादन.
धन्यवाद.